जय भीम, जय आदिवासी, जय वाल्मिकी. तर आज आम्ही कन्नड येथे एस डी एम ऑफिसवर या ठिकाणी आलो असता, तर या ठिकाणी येण्याचे कारण असे की आपले कोळी समाज बांधव गेल्या चौदा नऊ दोन हजार पंचवीस पासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहे. तर उपोषणाला बसण्याचे कारण असं की या कोळी समाजाचं बऱ्याच वर्षापासून मागणी चालू आहे की आम्हाला सुरळीत जात प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात यावं. बऱ्याच वेळेस या लोकांनी आंदोलनं, उपोषणं या ठिकाणी केले, पण इथलं शासन, इथले पदाधिकारी या लोकांना उडवा उडवीचे उत्तर या ठिकाणी देत आहे. तर आज मला वाटतं आज दुसरा दिवस यांचा उपोषणाचा या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी यांना या ठिकाणी भेट दिली नाही, यांची तब्येतीची विचारपूस या ठिकाणी केली नाही. तर या लोकांचं नेमकं चुकतं काय? हे भारतातले का पाकिस्तानचे? जर आज यांना त्यांच्या जातीचं प्रमाणपत्रासाठी तर आंदोलन, उपोषण या ठिकाणी वारंवार करावे लागत असेल, तर मी आपल्या भारताचं हे दुर्दैव या ठिकाणी समजेल. काय चुकतं हो या लोकांचं? तर यांना वाटतं की जसं आम्ही गरिबीत या ठिकाणी आमचं आयुष्य काढलं, पण आमच्या मुलांनी या ठिकाणी गरिबीत आयुष्य या ठिकाणी काढू नये. कुठेतरी आमचे मुलं वकील, डॉक्टर, इंजिनियर झाले पाहिजे या आशेने हे लोक या ठिकाणी उपोषणाला बसतात आणि या ठिकाणी या लोकांना नुसतं तात्पुरतं एक फसगत म्हणून या ठिकाणी एक दोन काष्ट देतात आणि बाकी नंतर जे ते तेच या ठिकाणी चालू आहे. तर मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून, या उपोषणाच्या माध्यमातून आपले एल डी एम साहेब असो यांना एक विनंती करतो की या लोकांचा बऱ्याच वर्षापासून जी जात प्रमाणपत्राची जी अडचण आहे ही आपण या ठिकाणी सॉल्व्ह करण्यात यावी. कारण या लोकांनी सांगितलेलं आहे आता की येणाऱ्या अठरा तारखेला जर आम्हाला जात प्रमाणपत्र या ठिकाणी नाही मिळालं तर हे लोक आत्मदहन करणार आहे. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू सांगू इच्छितो, जर या उपोषण करताना काही झालं तर याला पूर्ण जबाबदार हे पदाधिकारी राहील. आज जरी या ठिकाणी आम्ही शांततेत उपोषण या ठिकाणी करत आहोत, जर कधी यांच्या जीवाला काही झालं तर तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर हा कोळी समाज या ठिकाणी करण्यात, हे कोळी समाज या ठिकाणी आंदोलन करेल. कारण हे लोक पाहिजे तशी शांत नाही, हे शिकार करून खाणारे लोक आहे. पण एक बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला एक घटना दिलेली आहे आणि या घटनेचा एक घटनेचा वापर करून म्हणून हे लोक एक शांततेत या ठिकाणी उपोषण करत आहे आणि याचा गैरउपयोग हे पदाधिकारी या ठिकाणी घेत आहे. जर यांचं जात प्रमाणपत्र सुरळीत नाही देण्यात आलं तर हे लोक तीव्र म्हणजे आत्महत्या या ठिकाणी करणार आहे आणि याला पूर्ण जबाबदार इथले पदाधिकारी राहील असे मी त्यांना सांगू इच्छितो आणि एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.